शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून दिलासा देणारे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. त्याबाबतच्या देखील सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्याकरिता फक्त तुम्हाला हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे सर्व पिकांचे बाजारभाव तसेच कांदा बाजारभाव अपडेट, पीक विमा नुकसान भरपाई, कर्जमाफीचे अपडेट पाहायला मिळत नाहीत. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, पुणे विभागातील नुकसान भरपाईकरिता सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांचा समावेश, जिल्ह्यांची यादी झाली जाहीर. सध्या स्थितीला पुणे विभागातील ज्या जिल्ह्यांची यादी आहे ती आपल्याकडे आलेल्या असून यामध्ये सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून कळवा व चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची अपडेट नक्कीच दिली जाईल. सध्या स्थितीला पुणे विभागामध्ये शेतकऱ्यांसाठी आता दिलासा देणारे अपडेट म्हणावं लागेल, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयांपर्यंत मदत ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. काही ठिकाणी चांगल्या प्रकारे वाटप सुरू. लाडकी बहीण योजनेचे दोन हजार शंभर रुपये देण्याबाबत चर्चा, कॅबिनेटमध्ये नेमकं काय होणार असा प्रश्न होता. मात्र आता दोन हजार शंभर रुपये देण्याबाबत चर्चा होईल असं देखील सांगण्यात येत आहे. जर असा निर्णय झाला तर बहिणींना मोठा दिलासा. कापसाच्या विक्रीसाठी यंदा सी सी I केंद्रावर रांगा, दरवाढीची प्रतीक्षा, साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा आहे कल. केंद्राकडे रोज आठ ते दहा हजार क्विंटलची खरेदी. सध्या स्थितीला कापूस दराची अपडेट. महत्त्वाची बातमी, इनोवेज एकशे आठ ही जात नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पन्न तसेच पिंपळगाव, तालुका बाबुळगाव, डिस्ट यवतमाळ येथील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन एकशे आठ या सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतारा देखील राहत आहे. टपोरे दाणे व शेतकरी मित्रांनो, बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा. पीक विमा योजनांना एक वर्षाची मुदतवाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनांना आता एक वर्षाची मुदतवाढ पाहायला मिळणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा सर्वात मोठा निर्णय झालेला असून यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. शेतकऱ्यांना दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. अजून पीक विम्याचे जिल्हे आपण पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना त्यांच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे का नाही ती अपडेट पाहायला मिळेल. ए पी एल धारकांच्या खात्यात दोन कोटी रुपये जमा. अडीच लाख शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. नगर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा वाढता प्रतिसाद पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता वाटप देखील नुकसान भरपाईची काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जिल्ह्याची नावे अजून पाहणारच आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकता. सध्या स्थितीला पीक पीक विम्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद.
सर्वात महत्त्वाची बातमी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून एक महत्त्वाचे अपडेट आलेले असून राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी सरकारने आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचे वितरण चालू केलेले आहे. यामध्ये निधी जर पाहायला गेलं तर सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांचा पाहायला मिळत आहे. हा निधी राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश तसेच कोकण असेल या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळत चाललेला आहे. मात्र जरी काही शेतकरी राहिले असतील तर त्यांच्यासाठी जर पुढे काही निर्णय झाला तर या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते जरी अपडेट देणं नाही झाले तरी पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करूयात. सध्या स्थितीला अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सोळा हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी दिला असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. अजून काही जिल्ह्याचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहूयात. सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजनेत छाननी, चार चाकी वाहन असलेल्या अर्जाची होणार पडताळणी. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेची आता छाननी पाहायला मिळू शकते. त्यातले त्यात चार चाकी वाहन असलेल्या अर्जाची आता पुन्हा एकदा पडताळणी होऊ शकते, कारण की महिलांना आता एक हजार शं-, पाचशे रुपयांचा हप्ता देखील देण्यात आलेला आहे. पुढील हप्ता दोन हजार शंभर मिळणार की एक हजार पाचशे रुपयेच मिळणार असा प्रश्न. सोयाबीनला अमरावती या बाजार समितीमध्ये तीन हजार नऊशे पस्तीस रुपयांचा दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जवळील बाजार समितीमध्ये सोयाबीनचे काय बाजारभाव आहेत व शेतकरी मित्रांनो किती रुपयांपर्यंत सोयाबीनला दर मिळायला पाहिजे ते देखील कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला अमरावती या बाजार समितीमध्ये नऊ हजार तीनशे छत्तीस क्विंटलपर्यंत सोयाबीनची आवक देखील आलेली होती. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजना आणि डी ए पी खत अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत अखेर मान्यता. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली बुधवारी दुपारी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजना आणि डी ए पी खत अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा देणारी खुशखबर म्हणावं लागेल. त्यातले त्यात नुकसान भरपाईचे वितरण देखील सुरू केल्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून आता पीक विम्याची रक्कम देखील लवकरात लवकर द्यावी अशी मागणी देखील राज्यातील शेतकऱ्यांकडून आता पाहायला मिळत आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. मोठी बातमी, आता तीन हजार दोनशे रुपयांप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा. सध्या जर पाहायला गेलं तर तीन हजार दोनशे रुपयांप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली आहे. कृष्णाचा पहिला हप्ता पाहायला मिळत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळालेला आहे. सुरेश भोसले यांच्याकडून माहिती मिळाली.
सर्वात महत्त्वाची बातमी आहे साडेतीन हजार शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांचे अनुदान रखडले. साडेतीन हजार शेतकऱ्यांचे ठिबकचे अनुदान रखडले आहे. केंद्र व राज्य सरकारकडून नऊ कोटी थकले व नव्या वर्षातील प्रतीक्षा कायम पाहायला मिळत आहे. मात्र अजून एक अनुदानाबाबत तसेच पीक विम्याबाबत देखील महत्त्वाचे अपडेट आलेले असून ती व्हिडिओच्या पुढे आपण नक्कीच पाहणार आहोत. शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसानीची भरपाई लवकरात लवकर द्या, माजी आ हर्षवर्धन जाधव तसेच तहसील प्रशासनाला पंधरा फेब्रुवारीपर्यंतची दिली मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी होत चाललेली आहे. माजी हर्षवर्धन जाधव यांच्याकडून ही माहिती मिळालेली असून तहसील प्रशासनाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदत दिलेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, कांदा काढणीसाठी मजूर मिळेना, विखरण परिसरात उत्पादक शेतकरी अडचणीत. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात घसरण देखील काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता कांदा काढणीसाठीच मजूर मिळत नसल्याचं चित्र राज्यातील बहुतांश भागात दिसून येत आहे. त्यातली त्यात विखरण परिसरामध्ये उत्पादक शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेला आहे. सर्वात मोठी बातमी आहे पीएम किसान योजनेसंदर्भात. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच मिळू शकतो. आता जे आहे ते सध्या जर पाहायला गेलं तर राज्यभरात नमो शेतकरी योजना पाहायला मिळत आहे, तर देशभरामध्ये पीएम किसान योजना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर पीएम किसान योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, लवकरच दोन हजार रुपयांचा लाभ मिळू शकतो. त्यातल्या त्यात जर नमो शेतकरी योजनेचे वितरण देखील या हप्त्यासोबत केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल चार हजार रुपये जमा होऊ शकतात. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर हा हप्ता एकोणीसवा हप्ता जे आहे ते फेब्रुवारीमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्ता मिळण्याची शक्यता जी आहे ते सध्या स्थितीला वृत्तपत्रामधून येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कापसाला सध्या स्थितीला सात हजार नऊशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाचे दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी कापसामध्ये चांगली दरवाढ झालेली असून आठ हजार रुपयांच्या जवळजवळ कापूस दर येऊन ठेपलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा देखील मिळत चाललेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. सर्वात मोठी बातमी जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली असून आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार, किती रुपयांची रक्कम जमा होणार, हेक्टरी किती रुपये मिळू शकतात त्याबाबतची अपडेट आता आपण पाहूयात. यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो, त्याकरिता ही बातमी शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता आपण पुणे विभागातील जिल्ह्यांची नावे पाहिलेली असून आता छत्रपती संभाजीनगर विभागातील देखील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून सर्वात आधी जर पाहायला गेलं तर लातूर या जिल्ह्याला देखील निधी वाटप होणार आहे. लातूर जिल्ह्यातील बहुतांशी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून रेणापूर तालुका, अहमदपूर तालुका या ठिकाणी देखील शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. सध्या स्थितीला जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. याही ठिकाणी नुकसान भरपाईचे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच कळंब बार्शीचा भाग असेल याही ठिकाणी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आपण कळंब तालुक्याला किती रुपयांचा निधी भेटणार आहे व बार्शीला किती रुपयांचा निधी भेटणार आहे त्याबाबतची अपडेट देखील पाहिलेली आहे. रोज अपडेट पाहायला मिळतील, फक्त सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी, शेतकऱ्यांना मर्यादेपेक्षा जास्त रक्कम दिल्याने तहसीलदारांना बजावल्या शेतकऱ्यांना नोटिसा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मर्यादेपेक्षा जास्त रक्कम दिल्याने तहसीलदारांनी शेतकऱ्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. तब्बल एक नव्हे तर तीन कोटींची रक्कम जी आहे ती आता वसूल होणार असल्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र असा निर्णय होता शेतकऱ्यांनी देखील मोठा निर्णय घेतलेला असून आता आंदोलनाची लवकरच तयारी होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. यासाठी जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला होता, मात्र आता नाही. मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपयांचा कांद्याला बाजारभाव मिळत आहे. मागच्या वेळेस सहा हजार रुपयांपर्यंत पोहोचलेला कांद्याचा दर आता तीन हजार सातशे रुपयांवर येऊन ठेपलेला आहे. त्यातली त्यात कमीत दर कमीत कमी दर या ठिकाणी एक हजार आठशे रुपये. तसेच या ठिकाणी आवकेचा विचार केला तर दहा हजार पाचशे तेवीस क्विंटलपर्यंत कांद्याची आवक येऊन ठेपलेली होती पुणे बाजार समिती. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी मोदी कॅबिनेटचे मोठे गिफ्ट. सध्या जर पाहायला गेलं तर पी एम पीक योजनेत मोठी अपडेट देखील आलेले असून एक वर्षाची मुदतवाढ देखील पाहायला मिळत आहे. त्यावरती सध्या स्थितीला मोठा निर्णय झालेला आहे. व अजून दुसरी खुशखबर म्हणजे डी ए पीवर अतिरिक्त सबसिडी बाबत देखील दिलासा देणारी अपडेट. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर एक खुशखबरच म्हणावं लागेल. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मागच्या वेळेस जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळीचे सावट पाहायला मिळत होते, मात्र आता पावसाचे सावट दूर झालेले असून कोणताही गारपिटीचा इशारा राज्यात पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला तुमचे कामे जे आहे ते उरकून देखील घेऊ शकता, कारण की सध्या जरी पावसाळी वातावरण नसले तरी पुढील आठवड्यामध्ये स्थानिक वातावरणाचा अंदाज देखील राज्यात पाहायला मिळू शकतो. अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.